श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन उत्सव सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची सुरुवात बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि त्यांच्या पत्नी कमल केळकर यांच्या हस्ते साईबाबांची पूजा अर्चा आणि आरतीनं करण्यात आली. यानंतर उपस्थित साई भक्तांना आमदार केळकर यांच्या हस्ते लाडू प्रसादाचं वितरण करण्यात आलं. या उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादानं श्री साईनाथ सेवा समितीनं तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज पहिल्याच दिवशी सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांचे कार्यक्रम, तर अखेरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी साईबाबांच्या पालखी सोहळ्याचं वर्धापन दिनाचा समारोप होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, अपर्णा जाधव आदींसह कर्मचारी आणि ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी मेहनत घेत आहेत.
हे वर्धन काय सांगाल?
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा आज दिनांक बारा रोजीपासून एकोणचाळीसावा वर्धापन दिन दिनाची आज शुभ सुरुवात झालेली आहे. आज प्रातः सकाळपासूनच पाच वाजल्यापासून आज माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पहिले बाबांचे मंगल स्नान झाले, त्यानंतर बाबांची महापूजा आरती झाली. तसेच जवळजवळ स- येणाऱ्या सर्व भक्तांना जवळजवळ पाच ते सहा लाख लाडू आज प्रसादासाठी तयार केलेले आहेत. ते लाडू आज साहेबांच्या हस्ते आज प्रसाद वाटप चालू झालेले आहे. तसेच आज त्यांनी व त्यांच्या पत्नींनी सपत्नीक पूजा त्यांनी संपन्न करून आज या एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनाची सुरुवात केलेली आहे. आत्ताच थोड्या वेळामध्ये आपला आठ वाजता जनकल्याणार्थ लक्ष्मी नारायण याग यज्ञ सुरू होणार आहे. हा याग दुपा चौदा तारखेला दुपारी दोन वाजता पूर्णाहुती होईल. त्यानंतर हां त्यानंतर दुपारी चार वाजता वर्तकनगरमध्ये पूर्ण साईबाबांची पादुकांची पालखी पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून निघून पुन्हा साईबाबा मंदिरामध्ये येईल. या कार्यक्रमासाठी वर्तकनगर साई समितीने विद्युत रोषा वर्तकनगरमध्ये पूर्ण विद्युत रोषणाई तसेच वर्तकनगर येथे महाप्रवेशद्वार केलेले असून साईबाबा मंदिराच्या आवारामध्ये राजमहलचे स्वरूप आणलेले आहे. तसेच होम हवन हवनाचा तसेच भजन, कीर्तन, गायन असे अनेक धार्मिक कार्यक्रम, उपक्रम श्री साईनाथ सेवा समिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्ग स्वर्गीय बळीभाई नाईकवाडकर यांचे स्मरण करून या वर्धापनाची आज सुरुवात केलेली आहे.
तर सात ते आठ भक्तगण येणार आहेत, त्यांचं नियोजन कसं आहे?
आज जवळजवळ या तीन दिवसामध्ये पाच ते सहा लाख भक्तगण जवळजवळ महाराष्ट्रातनं, म्हणजे ठाणे, कल्याण, उल्हासनगर, डोंबिवली अशा प्रकारे इथे जी लोक येणार आहेत त्यांच्यासाठी एक संरक्षणाच्या दृष्टीने सुद्धा आपण वर्तकनगर नाक्यापासून सी सी कॅमेरे लावलेले आहेत. जे वयोवृद्ध आहेत, लहान मुलं, गरोदर स्त्रिया वगैरे यांच्यासाठी आपण एक वेगळ्या प्रकारची लाईन म्हणजे एक रांग केलेली आहे. असे सर्व प्रकारे नियोजनबद्ध जवळजवळ आपले साठ ते सत्तर सेवेकरी वर्ग याच्यासाठी आपले साईनाथ सेवा समितीने स्वतःचे सर्व इथले जी व्यवस्था आहे ती पाहणार आहेत. अशा प्रकारे आपण इथे सर्व नियोजन केलेले आहे.
ओके.